अख्ख्या महाराष्ट्राला आजही दोस्तीच्या दुनियेत घेऊन जाणारा चित्रपट म्हणजे duniyadari. 2013 साली आलेला हा चित्रपट आजही आपण आवडीने पाहतो. यातील प्रत्येक पात्र हे आपल्याला आपल्यातलंच वाटतं. अभिनेता Swapnil Joshi, अंकुश चौधरी, सई ताम्हणकर, उर्मिला निंबाळकर ते जितेंद्र जोशी याबरोबरच यातील सर्वच कलाकारांनी उत्तम असा अभिनय केला होता. पण duniyadari म्हटलं की श्रेयस नाकातून रक्त काढ हे समीकरण गेली काही वर्ष आपण पाहतोय. म्हणजे याबद्दल सोशल मीडियावर अनेक मीम्स आहेत. एकंदरीत यातील गाण्यांबरोबरच चित्रपटातील हा प्रसंग देखील प्रेक्षकांनी आजही तितकाच लक्षात ठेवलाय. अभिनेता स्वप्नील जोशीने यात श्रेयस ही भूमिका साकारली होती. यात त्याला एक आजार झालेला असतो आणि त्यामुळेच त्याच्या नाकातून रक्त येत असतं. या सीनवरूनच त्याला सोशल मीडियावरील पोस्टवर अनेक कमेंट्स येत असतात. The odd engineer या पॉडकास्टमध्ये स्वप्नील जोशीने दुनियादारीतील या सीनबद्दल सांगताना म्हणालाय की मला असं वाटतं की कुठलीही माझी पोस्ट नाही ज्यावर अशी कमेंट आलेली नाहीये. पण मला खूप भारी वाटतं, कारण duniyadari सिनेमाला 10हून अधिक वर्ष झालीत आणि सध्या 2 मिनिट्सचा जमाना आहे. नूडल्सही तयार व्हायला 2 मिनिटं लागतात. इथे जर 15 वर्ष जुनी एक आठवण काल परवा इतकी ताजी होत असेल तर त्या चित्रपटाने इतका मोठा इम्पॅक्ट केला असेल ना तरुणाईवर. जेव्हा जेव्हा मला कोणीतरी म्हणतं की नाकातून रक्त काढून दाखव, तेव्हा तेव्हा मला आठवतं की duniyadari किती मोठा हिट झालाय. त्यांना जर अजूनही दुनियादारीतला श्रेयस आठवत असेल, जिथे कालचं आठवत नाही रे आपल्याला, तर त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आहेत, कारण माझ्यावर त्या सगळ्यांनी इतकं प्रेम केलंय याबद्दल. असं म्हणत या आयकॉनिक चित्रपटाच्या प्रेक्षकांचे स्वप्नील जोशीने आभार मानलेत. तुमचा या चित्रपटातील आवडतं पात्र कोणतं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.